बेघर नागरिकांना केले ब्लँकेटचे वाटप. किरण कांबळे युथ फाउंडेशनची सामाजिक बांधिलकी. युवा उद्योजक इंजिनियर सौरभ किरण कांबळे यांचा वाढदिवस सामाजिक बांधिलकी जपत साजरा करण्यात आला. वाढदिवसाचे औचित्य साधत किरण कांबळे युथ फाउंडेशनच्या वतीनं वाढदिवसानिमित्त मिरज शहरातील बेघर आणि निराधार बांधवांना सौरभ यांच्या हस्ते ब्लँकेटचे वाटप करण्यात आले. कडाक्याच्या थंडीत रस्त्यावर, रस्त्याच्या कडेला आपला उदरनिर्वाह करणाऱ्या निराधार बांधवांना ब्लँकेट वाटप करण्याचा सामाजिक उपक्रम या प्रसंगी राबवण्यात आल्याने निराधार बांधवांच्या चेहऱ्यावर विलक्षण असा आनंद झळकत होता. सामाजिक, राजकीय, व्यावसायिक क्षेत्रातील मान्यवरांनी वाढदिवसानिमित्त प्रत्यक्ष भेटून तसेच सोशल मीडियावरून शुभेच्छांचा वर्षाव केला आणि निराधार नागरिकांना ब्लँकेट वाटप करत सामाजिक बांधिलकी जपत वाढदिवस साजरा केला. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.